नमस्कार मंडळी, आज रविवार म्हणजेच बैलांच्या पोहण्याचा दिवस. आज आमच्या घरातील सर्व पुरुष मंडळी बैलांना पोहण्यासाठी तलावात घेऊन जात आहेत. चला तर मग आपण पण जाऊया त्यांच्यासोबत, पाहूया मज्जा. पहा, लालू आणि बकासूर पोहण्याचा आनंद घेताना. हा आमचा बाळा बैलाला पोहाणी देताना. बैल पोहण्याच्या क्रियेला पोहाणी असं म्हणतात. हे पहा, दोघे निघाले तलाव पार करण्यासाठी. काय वाटतं तुम्हाला, कोण पहिलं तलाव पार करेल? लालू की बकासूर? बकासूर की लालू? फायनली लालू पहिला पोचला आणि त्याच्या मागोमाग बकासूर सुद्धा आला. आता पोहणे पूर्ण झाले आहे आणि नेहमीप्रमाणे बैल तलावाच्या बाहेर निघून घरच्या रस्त्याकडे लागलेले आहेत. पहा कसे नेहमीच्या वाटेने घराकडे जाताना. आता बैल घरी पोचलेले आहेत आणि हा आमचा बाळा, याचा बैलांचा नाद म्हणजे नादच खुळा. पहा किती प्रेमाने तो त्या बैलांना आंघोळ घालत आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने बैलांची आंघोळ तो करत आहे. तर मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि अशाच बैलांच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.